साधारण दहा अंश सेल्सिअस तापमानामुळे नेमकं काय घडलं आपल्या देशात ते आपण पाहिलं. माणसं थंडीनं केवळ गारठतच नाही आहेत तर त्यांचे बळीसुद्धा जात आहेत. त्यामुळेच ही थंडी कशी जाईल, कधी जाईल असं झालंय. अगदी राज्यात विदर्भ मराठवाड्यातलं तापमानही दहा अंश सेल्सिअसच्या आसपास आहे, तरी ही स्थिती आहे. तुम्ही कल्पना करा, जर हेच तापमान उणे पन्नास अंशांकडे गेलं तर काय होईल? हो, जगात असंही एक ठिकाण आहे जिथं ग्लासमधून पाणी फेकलं तर जमिनीवर पाणी खाली पडण्याआधीच त्याचा काही सेकंदांतच बर्फ होतो. पाहूया हा एक Special Report.
जिकडे बघाल तिकडे बर्फ. माणसांच्या डोळ्यांच्या पापण्याही बर्फानं गारठलेल्या. बाजारात गेलात तर मासे वगैरेही उघडे असूनही गोठलेले. फ्रोझन फूड द्या असं म्हणण्याची गरजच नाही, कारण प्रत्येक गोष्ट इथं गोठलीये, माणसांसहित. पापण्यांवर बर्फ तर आहेच, पण पुरुषांची दाढीही त्यातून सुटलेली नाही. तुम्ही गरम केलेलं पाणी आकाशात फेकलं तर खाली येईपर्यंतच त्याचा बर्फ होतो. हे आहे जगातलं सर्वात थंड हवेचं ठिकाण. नाव आहे याकुत्स्क, देश रशिया. पूर्व सायबेरियात हे शहर वसलंय. आजच्या दिवशी याकुत्स्कचं तापमान आहे उणे पंचेचाळीस. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, उणे पंचेचाळीस. आजच्या घडीला तरी जगात असं दुसरं ठिकाण नाही, शहर नाही, याकुत्स्क एकमेव. बरं, असंही नाही की याकुत्स्क काही लहानसं शहर आहे. याची लोकसंख्या हजारात नाही तर लाखात आहे, तीन लाख. हे शहर सोळाशे बत्तीस मध्ये वसलं आणि सोळाशे त्रेचाळीस मध्ये त्याला शहराचा दर्जा मिळाला. हे शहर रशियन प्रांत साखामध्ये वसलेलं आहे. त्याच प्रांताच्या राजधानीचं हे शहर आहे. सायबेरियाचं नाव तुम्ही ऐकलंही असेलच. त्याच सायबेरियाच्या पूर्वेला याकुत्स्क वसलेलं आहे. इथं व्यापार उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे तीन महिने कडाक्याच्या थंडीचे असतात. बर्फ एक नाही, दोन नाही तर पंचवीस फुटांपर्यंत जमा होतो. असं असतानाही कुठेही ट्रॅफिक जाम होत नाही. आपल्याकडे धुक्यामध्ये धडकतात तशा गाड्या एकमेकांवर धडकतही नाहीत. सगळं काही सुरळीत नॉर्मल सुरू असतं. याकुत्स्कमधल्या थंडीत बाहेरचे लोक टिकण्याची शक्यता तशी कमीच. त्यामुळे कदाचित उंचच उंच इमारती असल्या, व्यापार उद्योगही मोठा असला, शहरही जुनं असलं तरी सुद्धा लोकसंख्या मात्र तीनच लाख आहे. तशीही रशियात लोकसंख्येची घनता कमीच आहे. त्यातही सायबेरियन शहरं आणखी कमी. लोक उलनचे फरचे कपडे घालून स्वतःचा मरणाच्या थंडीतून बचाव करतात. घरही उबदार ठेवली जातात. विशेष म्हणजे इथला मृत्यूदरही कमीच आहे. जे काही मृत्यू याकुत्स्कमध्ये होतात ते श्वसनाशी संबंधित आहेत, मात्र तेही नॉर्मल मानलं जातं.
तर पृथ्वीला जे दोन ध्रुव आहेत, दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव असं आपण म्हणतो, तर याकुत्स्क हे उत्तर ध्रुवापासून जवळजवळ चारशे साडेचारशे किलोमीटर अंतरावर आहे.
आणि तिथे एवढं तापमान नोंदलं जातं, याच्यापेक्षाही कमी तापमान नोंदलं गेलेलं आहे पूर्वी. तर याचं कारण काय आहे? तर याचं मुख्य कारण असं आहे की आत्ता सूर्याचं दक्षिणायन सुरू आहे, सूर्य हा दक्षिण गोलार्धावर आहे, त्यामुळे तिथे आत्ता खूप कमी सूर्यप्रकाश मिळतो, म्हणजे जवळजवळ नाहीच एवढा, आणि त्यामुळे तिथलं तापमान खूप कमी होतं. हे वजा चाळीस जाणं हे काय असं एवढं अवघड नाही तापमान. जो आपल्याला प्रत्येक क्लायमेट चेंज जोडायला जातो, पण क्लायमेट चेंजमुळं तिथं उलट बर्फ वितळून तापमान थोडं वाढायला सुरुवात झालेली आहे. मागच्या माझ्या मागच्या शतकामध्ये जर बघितलं तर तिथलं जे तापमान आहे हे वजा साठच्या आसपास गेलेलं होतं. एकोणीसाव्या शतकामध्ये मी जसं सांगितलं तसं चौसष्ट पॉईंट चार गेलं होतं. तर या शतकामध्ये किती जाईल आपल्याला माहीत नाही, पण तरी पण साठपर्यंत नक्की जाईल, वजा साठपर्यंत असं एक वाटतं.
याकुत्स्कचं तापमान कधीकधी उणे साठीच्या खालीही घसरतं. दोन वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये इथं तापमान उणे बासष्ट वर गेलं होतं. विशेष म्हणजे याकुत्स्कची आणखी एक खासियत आहे. इथलं तापमान थंडीच्या दिवसात उणे साठ डिग्रीपर्यंत घसरतं आणि उन्हाळ्यात तीस डिग्रीपर्यंत असतं. म्हणजे हिवाळा आणि उन्हाळ्याच्या तापमानात तब्बल नव्वद डिग्री सेल्सिअसचं अंतर आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, याकुत्स्क हे जगातल्या प्रमुख हिरे उत्पादक शहरांमध्ये मोडतं. बर्फामुळे इथे शेकडो वर्षांपूर्वीची मृतदेह जशीच्या तशी मिळतात. याकुत्स्कमधून याना नदी वाहते. इथला हिवाळा थंड तर असतोच, पण दीर्घही असतो. आतापर्यंत याकुत्स्कमध्ये दहा नोव्हेंबर ते चौदा मार्च दरम्यान तापमान कायम उणेच राहिलेलं आहे. कधीही अधिक तापमानाची नोंद झालेली नाही. याकुत्स्कमध्ये आतापर्यंतचं सर्वाधिक नोंदवलेलं तापमान आहे अडतीस अंश सेल्सिअस. वर्ष होतं दोन हजार अकरा. याकुत्स्कमध्ये एवढी थंडी का असा प्रश्न तरीही राहतोच. त्याला कारण आहे याकुत्स्कचं भौगोलिक स्थान. उच्च अक्षांशामध्ये याकुत्स्क येतं, त्यामुळे इथं भीषण थंडी पडते आणि वातावरणात अजिबात बदल जाणवत नाही. विशेष म्हणजे याकुत्स्कमध्ये पाऊस हा हिवाळ्यात नाही तर उन्हाळ्यात पडतो, पण पाऊसही तुरळकच पडतो. एकतीस डिसेंबरला हिमाचल काश्मीरला जाण्याचा विचार करत असाल तर त्यापेक्षा याकुत्स्कला जायला काय हरकत आहे? कधी कधी काही एक्स्ट्रीम अनुभवण्याची मजा जगावेगळीच. Bureau report, N D T V Marathi.